नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. Karmala nagarpalika निवडणुकीच्या प्रचाराचं हळूहळू वातावरण तापू लागलेलं आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा काल शेवटचा दिवस होता आणि याच दरम्यान पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी बागल संपर्क कार्यालय येथे भाजपचे उमेदवार आणि इतर पदाधिकारी यांच्याशी संवाद साधला. यावेळी त्यांनी नाराजींचा देखील संवाद साधून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. विद्या विकास मंडळाचे सचिव आणि करमाळा तालुक्याच्या राजकारणात किंग मेकर म्हणून ज्यांचा उल्लेख केला जातो ते विलासराव घुमरे सर यांच्याशी देखील त्यांनी संवाद साधून त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यात आणखी एक महत्त्वाची जी बाब आहे ती म्हणजे दिग्विजय बागल हे नेमकं या निवडणुकीत काय करतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. मात्र त्यावरती त्यांनी असं काल स्पष्टच केलेलं आहे की दिग्विजय बागल हे शिवसेनेचे नाहीयेत, त्यांना तुम्ही शिवसेनेचे कसे म्हणता? त्यांना जी उमेदवारी दिली होती ती एक तांत्रिक बाब म्हणून त्यांना उमेदवारी दिलेली होती, ते भाजपचेच आहेत, हे फक्त फॉर्मॅलिटी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि ते काही दिवसातच या प्रचारात सक्रिय होतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. सध्या राज्यात महायुतीमध्ये जे काय सध्या प्रवेशावरून राजकारण सुरू आहे त्यावरती त्यांनी केलेलं हे विधान महत्त्वाचं मानलं जात आहे. शिवसेनेने जगताप गटाचे प्रमुख माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्यावरती निवडणूक प्रभारी म्हणून जी जबाबदारी टाकली आणि त्यानंतर दिग्विजय बागल यांच्या समर्थकांनी नाराजी व्यक्त करून सामूहिक राजीनामे दिले होते. त्यावरती शिवसेनेचे रवी आमले आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख महेश चिवटे यांनी देखील त्यांची भूमिका मांडलेली होती. त्याच दरम्यान पुन्हा पालकमंत्री गोरे यांनी देखील यावरती विधान करून ते भाजपचेच आहेत असं म्हटलेलं आहे आणि ते येत्या काही दिवसात सक्रिय झालेले देखील दिसतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. नेमकं त्यांनी याबाबत काय विधान केलेलं आहे आपण ते पाहूयात. कारण कार्यकर्त्यांशी पदाधिकाऱ्यांशी त्यांनी ज्यावेळेस संवाद साधला त्यावेळी देखील त्यांनी याबाबत बोलले आणि पुन्हा माध्यमांशी देखील ज्यावेळेस संवाद साधला त्यावेळी देखील त्यांनी भूमिका मांडलेली आहे. नेमकं ते काय म्हणाले आहेत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
काही लोकांचे मला फोन आले म्हणजे की अजून 3 निवडणुकीत आलेच नाहीत, मी तुम्हाला क्लिअर सांगतो, प्रिन्स माझ्यासोबत आले, आम्ही जवळजवळ 1.5 तासाची मॅरेथॉन बैठक केली आणि त्या बैठकीमध्ये प्रिन्सनी सांगितलं, भाऊ जो पक्ष उमेदवार देईल, आमच्या भावना त्यांच्या भावना त्यांनी व्यक्त केल्या, अगदी खूप ताकदीने व्यक्त केल्या, पण त्यांच्या भावना व्यक्त केल्यानंतर जो निर्णय भाऊ पक्ष देईल त्या निर्णयासोबत आम्ही राहणार आहोत. तुम्ही काही सांगू दे, आम्ही राहणार आहोत. आता प्रिन्स महाकालीचं दर्शन घ्यायला गेले, महाकालला उज्जैनला दर्शनासाठी गेले आणि इकडे अनेक काल इथं गावात बसलेले आहेत, ते म्हणते आता नाही प्रचारात दिसत नाही, काय तरी गडबड आहे. परंतु उज्जैन मधनं महाकालचा आशीर्वाद घेऊन प्रिन्स सुद्धा आता आपल्यासोबत प्रचारात आहे. मला एक समजत नाही आहे, तुम्ही शिवसेनेचे कसे म्हणता? त्यांनी शिवसेनेला राजीनामा दिलेला आहे, शिवसेना सोडलेली आहे, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी शिवसेना सोडलेली आहे, त्यामुळे ते शिवसेनेचे कसे आहेत? आणि एक लक्षात घ्या की ते भाजपचेच होते, व्यवस्था म्हणून ते शिवसेनेसोबत निवडणुकीला उभे होते, ती व्यवस्था त्यांनी सोडलेली आहे. त्यामुळे भाजपच्या वेगळ्या प्रवेशाची आवश्यकता मला नाही वाटत दिग्विजय बागलांसाठी आहे. पण ठीक आहे, औपचारिकता पार पडेल. परंतु आज मी सांगतो की उज्जैनला गेलेले माघारी आल्यानंतर त्या निवडणुकीची सूत्र ते हाती घेतील. भुमरे सर असतील, ते असतील, ते असतील, दिदी असतील आणि हे सगळे मिळून ताकदीने ही निवडणूक लढतील आणि जिंकतील.